ओझर येथे संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज मूर्तीचे अभिषेक पूजन संपन्न. निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचे उत्तराधिकारी अनंत विभूषित महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या संकल्पनेतून ओझर येथे निर्माण करण्यात आलेल्या जनशांती धाम येथे विश्वगुरू निवृत्तीनाथ महाराज यात्रा उत्सव निमित्त आश्रमीय संत ब्रह्मचारी रामानंदजी महाराज यांच्या हस्ते अभिषेक पूजन झाले. जनशांती धामाचे पुजारी महेश गुरु शिवपुरी, विश्वस्त अमर आढाव, ज्ञानेश्वर भुसे, व्यवस्थापक संतोष अनवट, काशीद तात्या, सुभाष भडके, बाळासाहेब गोडसे यासह आश्रमीय सेवेकरी व भाविक उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, नाशिक तेज डिजिटल, नाशिक.
घंटिका देवता प्रियता न मम. आता ध्यान, आता निवृत्तीनाथ महाराजांचं ध्यान करायचं. ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दन तस्मै श्री शांती नमः. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ ब्रह्मा प्रार्थना करून नमस्कार.